बातमी सिंधुदुर्गातून. सिंधुदुर्ग जिल्ह्यात पुढील 3 तासांसाठी रेड अलर्ट जारी करण्यात आला आहे. मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस कोसळणार असल्याची माहिती मिळतेय. नागरिकांना प्रशासनाकडून सतर्कतेचं आवाहन करण्यात आलेलं आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्याला पुढील 3 तासांसाठी हवामान विभागानं रेड अलर्ट जारी केला आहे. त्यामुळे सिंधुदुर्ग जिल्ह्यात मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस कोसळण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. समुद्री भागात 45 ते 65 किलोमीटर वेगानं वारे वाहतील. समुद्राला तुफान स्थिती असल्यानं आता मच्छीमारांनी समुद्रात जाऊ नये असा इशारा, असं आवाहन सुद्धा करण्यात आलंय. आणि याचाच आढावा घेतलेला आहे आमचे प्रतिनिधी सुरेश कौलगेकर यांनी, पाहूयात.
सिंधुदुर्ग जिल्ह्याला रेड अलर्ट हा हवामान विभागाने जारी केला आहे आणि आता सिंधुदुर्ग जिल्ह्याला पुढील 3 तासासाठी हा रेड अलर्ट असून अतिमुसळधार पर्जन्यवृष्टी होईल असा हवामान विभागाने अंदाज व्यक्त केलेला आहे. एकंदर पाहिलं तर सिंधुदुर्ग जिल्ह्यात 770 मिलीमीटर पावसाची नोंद झालेली आहे आणि सरासरी 96.25 मिलीमीटर पाऊस पडलाय. देवगड येथे सर्वाधिक 180 मिलीमीटर पाऊस आहे. सध्या मी मुंबई गोवा महामार्गावर आहे आणि इथे वाहनांचा वेग आहे तो मंदावलेला आहे आणि सध्या पडणाऱ्या सततच्या पावसामुळे नद्यांना जे पाणी आहे ते मोठ्या प्रमाणात आलेलं आहे. नद्या सध्या दुथडी भरून वाहत आहेत. एकंदर पाहिलं तर हवामान विभागाने पुढील 3 तासासाठी हा रेड अलर्ट जारी केलेला आहे. मात्र समुद्री भागात मोठ्या प्रमाणात समुद्राला उधाण असल्यामुळे ताशी 45 ते 65 किलोमीटर वेगाने वारे वाहतील असा अंदाज हवामान विभागाने व्यक्त केला आहे. त्यामुळे मच्छीमारांनी समुद्रात जाऊ नये असा इशाराही हवामान विभागाने दिलेला आहे. 3 नंबरचा बावटा हा लावण्यात आलेला आहे. त्यामुळे पुढील 3 तास सिंधुदुर्ग जिल्ह्यातील नागरिकांनी काळजी घ्यावी असं प्रशासनाकडून मात्र आवाहन करण्यात आलं आहे. सुरेश कौलगेकर, Jai Maharashtra, कुडाळ, सिंधुदुर्ग.